शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं खत नियोजन, पाणी व्यवस्थापन आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बियाण्यांची निवड करणं. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज असे एक बियाणं सांगणार आहे, ते तुम्हाला कमी खर्चात जास्तीचं उत्पन्न देईल. होय, तो म्हणजे आरडोर सीड्सची दीपा भेंडी. आरडोर सीड्स ही कंपनी सातत्यानं शेतकऱ्यापासल्या अडचणीचा विचार करून वेगवेगळे वाण बाजारामध्ये आणत असते. जर आज मी या भागामध्ये आलो तो म्हणजे जळगावचा एरिया आहे. या जळगावमध्ये जर संपूर्ण भागामध्ये जर मोठ्या प्रमाणात लागवड भेंडीची झाली आणि ती म्हणजे दीपा भेंडी झाली. शेतकऱ्यांनी देखील मोठ्या पसंती या दीपा भेंडीला दिली, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत या भेंडीचं पीक तुम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्याला येते. म्हणजे अगदी कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याला हे भरघोस उत्पन्न देणारे पीक आहे. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भेंडीचा जर कलर बघितला तर कलर हा अगदी गडद हिरवा या ठिकाणी कलर भेंडीचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लांबच्या मार्केटला चालणारी ही दीपा भेंडी आहे. शेतकरी मित्रांनो, मी ज्या आज भेंडीमध्ये उभा आहे त्या भेंडीला आज सतरा ते अठरा तोडे झाले आहेत, तरी पण तुम्ही त्या ठिकाणी भेंडीची साईज बघू शकताय, उंची बघू शकताय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भेंडीच्या झाडांना असणारी चकाकी बघू शकताय. एकरी जवळपास हे पीक बारा टनापासून पंधरा टनापर्यंत हे तुम्हाला त्या ठिकाणी पीक देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी असणारा खर्च शेतकऱ्याला कमी येणार आहे, कारण हे रोगासाठी अतिशय दणकट व्हरायटी त्या ठिकाणी समजले जाते. त्यामुळे येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या भेंडीची लागवड केली. तुम्ही देखील भेंडी पिकाच्या लागवडीचा विचार करत असाल तर ही दीपा भेंडी आपल्या शेतामध्ये नक्की लावा. धन्यवाद.